नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था या टॉपिक खाली आज आपल्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण आत्महत्या का होतात ह्याची कारणं आणि त्यानंतर आपण उपाय, म्हणजे आपण काय उपाय केल्यानंतर आत्महत्या कमी करू शकतो, म्हणजे रोखणं थोडंसं अवघड आहे पण कमी करू शकतो, तर हे आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघू नेमकं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, म्हणजे देशभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात पण त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त होत आहेत. तर त्याचा एक थोडासा एक डाटा बघू आणि तुमच्या लक्षात येईल की नेमकं हा प्रश्न महाराष्ट्राविषयी गंभीर का बनत चाललेला आहे. तर बघा तर बघा दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी ते एप्रिल म्हणजे पहिल्या चार महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही लक्षात येईल यवत अमरावतीतल्या एकशे सोळा लोकांनी आत्महत्या केलेली आहे, बीडमधल्या एकशे एकोणसाठ शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, धाराशिवमध्ये बेचाळीस, अहमदनगरमध्ये चौदा, म्हणजे एप्रिलच्या पहिल्या चार महिन्यामध्ये कमीत कमी चारशे ते पाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली केल्याची तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर बघा जर तुम्ही महाराष्ट्राविषयी जर विचार केला तर बघा हे टाइम्स ऑफ इंडियाची न्यूज आहे आणि या न्यूजमध्ये डायरेक्ट टायटलच आहे बघा, महाराष्ट्रात शेम, म्हणजे महाराष्ट्राचं हे अपयश किंवा दुर्दैव, म्हणजे शेतकरी आत्महत्या होत असताना जगामध्ये जेव्हा शेतकरी आत्महत्येचा विचार केला जातो त्यामध्ये स्पेसिफिकली भारताचा अभ्यास केला जातो, त्यामध्ये भारतामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या भारतातल्या एकूण आत्महत्येच्या जवळपास तीस टक्के आहेत. म्हणजे ज्या भारतामध्ये एकूण जर आत्महत्या जर समजा शंभर होत असतील तर त्यातले तीस शेतकरी महाराष्ट्रातले आत्महत्या करतायत, म्हणजे हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे. म्हणजे एका बाजूला महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रामध्ये, सेवा क्षेत्रामध्ये पुढे आहे, म्हणजे भारतातला एकूण जो काही टॅक्स जमा होतो त्यातला जवळपास वीस ते बावीस टक्के टॅक्स हा महाराष्ट्रातून जमा होतो. महाराष्ट्र हे औद्योगिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधा चांगल्या एकदम व्यवस्थित आहेत, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या हे महाराष्ट्राचे अत्यंत दुर्दैव आहे आणि हे न्यूजपेपरनं पण हायलाइट केलं आहे, म्हणजे महाराष्ट्रात शेम असं म्हणतात. तर दोन हजार एक साली बासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती, दोन हजार पाच साली सहाशे नऊ, म्हणजे तुम्हाला हे वाढताना दिसेल, दोन हजार दहाला सतराशे लोकांनी आत्महत्या केलेली होती. त्यानंतर दोन हजार पंधरा साली तीन हजार दोनशे अठ्ठावीस इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती. आणि जर आता बघा महाराष्ट्रामध्ये जरी विचार केला तरी महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने हा मराठवाडा आणि विदर्भ जो आहे, म्हणजे इथं खाली बघा तुम्ही लक्षात येईल, तर महाराष्ट्रातल्या दोन हजार पंधरा मध्ये जे काही तीन हजार लोकांनी आत्महत्या केलेली होती, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती, त्यामधल्या मराठवाड्यामध्ये जवळपास अकराशे लोकांनी आणि विदर्भातल्या पंधराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण मराठवाडा आणि विदर्भ हे दोन विभाग जे आहेत ते शेतकरी आत्महत्येसाठी इनफेमस आहेत, म्हणजे काय म्हणू शकतो ते म्हणजे चांगल्या कामासाठी प्रसिद्ध नाही तर शेतकरी आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहेत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे बघा तुम्हाला जर लक्षात येईल तर जर तुम्ही जस्ट सर्च केलं फार्मर सुसाईड इन महाराष्ट्र, तर म्हणजे भारतातल्या बऱ्याच लोकांनी तर ह्याच्यावर अभ्यास केलेला आहे, पण वर्ल्ड बँके वर्ल्ड बँक म्हणजे जागतिक बँकेसारख्या मोठ्या मोठ्या संस्थेने सुद्धा शेतकरी आत्महत्यावरती काम केलेलं आहे. आणि तुम्हाला लक्षात येईल दोन हजार नऊ साली तत्कालीन भारताचे पंतप्रधान जे मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग हे स्वतः विदर्भामध्ये दोन दिवस राहून त्यांनी पण तो अनुभव घेतलेला होता की म्हणजे नेमकं शेतकऱ्यांच्या काय इश्यू येत आहेत, शेतकऱ्यांना आपण काय केल्यानंतर शेतकऱ्यांची आत्महत्या रोखू शकतो. तर म्हणजे हे खूप गंभीर प्रश्न आहे. त्यातल्या त्यात मराठवाडा आणि विदर्भ या दोन भागामध्ये तर हा प्रश्न अतिशय गंभीर झालेला दिसून येतो. आता पुन्हा बघू आपण, तर हे फार्मर सुसाईड हॉटस्पॉट म्हणजे फार्मर सुसाईड किंवा शेतकरी आत्महत्या भारतामध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये होतात, तर छत्तीसगडमध्ये पण होतात, कर्नाटकामध्ये पण होतात, मध्य प्रदेशात होतात, तमिळनाडूमध्ये होतात, तेलंगणात होतात. पण जर महाराष्ट्राचं बघायला गेलं तर बाकीच्या राज्यांपेक्षा हा जो म्हणजे आकडा आहे बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल दोन हजार चौदा साली महाराष्ट्रामध्ये चार हजार लोकांनी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. नंतर दोन हजार पंधरा साली एकूण चार हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती आणि दोन हजार सोळा साली तीन हजार सहाशे एक. म्हणजे बाकीच्या राज्यामध्ये आत्महत्या होते असं नाही, होते, पण ॲज कम्पेअर टू महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचं प्रमाण हे प्रचंड जास्त आहे. आणि हा सोर्स काय बघा, parliament reply based on the provisional data from the National Crime Record Bureau. म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो जो भारत सरकारमधल्या विविध मृत्यूंची माहिती ठेवतो आणि त्यातला त्यात आत्महत्येची पण माहिती ठेवतो. त्यातल्या शेतकरी आत्महत्येचा जो काही ऑफिशियल डाटा आहे त्या डाटानुसार बघा म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा, पंधरा आणि सोळा हे तीन वर्षामध्ये मिळून साधारणतः पंधरा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती. लक्षात येते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ही समस्या अत्यंत गंभीर आहे. तर तुम्हाला एक हे एक म्हणजे आत्महत्येविषयीचं एक चित्र आहे, म्हणजे तुम्ही जर बऱ्याच न्यूजपेपरमध्ये वगैरे बघू शकता. आणि ही मला वाटतं हे हा जो बाळू बाबूराव नवले हा एक बावीस तेवीस वर्षाचा शेतकरी आहे, युवक शेतकरी आहे आणि यानं आत्महत्या केली. म्हणजे हा बीडचा मुलगा आहे आणि ही त्याची आई आहे, ही त्याची आजी आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला लक्षात येईल की आता ह्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी या दोन म्हाताऱ्या व्यक्तींवरतीच येऊन पडलेली आहे. म्हणजे हा त्यांचा जो तरुण मुलगा होता वीस बावीस वर्षाचा, तर या तरुण शेतकऱ्यांना पण आत्महत्या केलेली आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की इथं तरुण ते म्हातारे म्हणजे वयोगट वीस ते साठ वयोगटातले सगळे शेतकरी आत्महत्या करताना तुम्हाला दिसून येतील. पण हे अतिशय दुर्दैवी चित्र आहे असं त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, किंवा त्यांच्या चेहऱ्यावरून तुमच्या स्पष्टपणे लक्षात येईल की किती दुर्दैवी आहे त्यांच्या कुटुंबासाठी. आता यानंतर बघू आपण, आता हे जसं तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जो काही मराठवाडा आणि विदर्भ, मराठवाडा आणि विदर्भ म्हणजे हा मराठवाड्यातला भाग आणि हा विदर्भातला भाग हे वर्स्ट अफेक्टेड डिस्ट्रिक्ट आहेत. म्हणजे या भागामध्ये मोस्टली शेतकरी आत्महत्या जास्त होतात. तर या दोन भागामध्येच शेतकरी आत्महत्या जास्त का होतात, तर आपल्याला हे याची कारणं पण बघायची आहेत. प्रामुख्याने जर तुम्हाला जर ह्या म्हणजे ह्या स्लाइडवरनं जर लक्षात घ्यायचं असेल तर काय आहे की मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोस्टली कॉटन बेल्ट एरिया असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी कापूस पिकाचं उत्पादन घेतलं जातं आणि म्हणजे हा नगदी पीक आहे. नगदी पीक म्हणजे काय, डायरेक्ट पैसा तुम्हाला विकून मिळत असतो. पण समजा नगदी पीक जर हातचं गेलं तर तुम्हाला पैसाच मिळत नाही. म्हणजे काय करणार की आपण कापूस लावणार आणि वर्षाकाठी आपल्याला कापूस विकून जो काही पैसा येईल त्या पैशातनं आपण आपल्या गहू, ज्वारी, तांदूळ जे काही घर घरगुती कामासाठी लागतं ते आणि आपल्या मुलाबाळाचं शिक्षण करू शकतो. पण एखाद्या वर्षी समजा कापसावर बोंडअळी पडली किंवा कापसाचं समजा पा काढणीच्या वेळा समजा पाऊस पडला किंवा कापूस पिकाचं नुकसान झालं, अशा वेळेस काय होतं, मग ते नगदी पिकाचं नुकसान झालं की तुम्हाला पैसा मिळणार नाही, पैसा मिळणार नाही तर तुम्ही दैनंदिन गरजा भागवू शकणार नाही. अशा वेळेस तुम्हाला काय एकतर दुसऱ्याकडनं कर्ज घेऊन तुमचे दैनंदिन दिवस भागवावे लागतील आणि हे किती किती दिवस करणार आहेत, म्हणजे एका दिवसानंतर काय होतं, तो शेतकरी कर्जबाजारी होतो आणि सगळ्यात शेवटी एकच ऑप्शन होतो तो म्हणजे आत्महत्या. म्हणजे हे जे किंवा तुम्ही जर आंतरराष्ट्रीय स्तरावरती महाराष्ट्रातील आत्महत्येविषयी जर पेपर वाचत असाल तर तुम्हाला हे प्रामुख्याने कॉटन बेल्ट एरिया किंवा कापूस पिकाचं उत्पादन ज्या भागात घेतलं जातं त्या भागामध्ये मोस्टली जास्त शेतकरी आत्महत्या होत आहेत. तर इथं खाली पण लिहिलेलं आहे बघा, म्हणजे हे ह्या भागातली जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याची नेमकी कारणं काय आहेत ते आपण आता पुढे बघूया. तर बघा, शेतकरी आत्महत्येची कारणं, सगळ्यात पहिलं कारण आहे कर्जबाजारीपणा. तर बघा, म्हणजे दोन दिवसापूर्वीच एक पेपरला बातमी आलेली होती आणि असंच वाचत असताना मी बघितलं की शेतकऱ्याची आत्महत्या. मग मी जस्ट सर्च केलं, खाली बघितलं तर नेमकं काय आत्महत्या का केली, तर त्याच्यावरती जवळपास जे कमर्शियल बँक्स असतात म्हणजे एस बी आय बँकेचं त्याकडे दोन लाख रुपयाचं कर्ज होतं आणि जे काही सावकार लोक आहेत त्यांचं पाच लाख रुपयाचं कर्ज होतं आणि कोऑपरेटिव्ह बँकेचं पण एक दोन लाख रुपयाचं कर्ज होतं, म्हणजे जवळपास त्याला सात आठ लाख रुपयाचं कर्ज होतं आणि त्याच्याकडे दोन ते तीन एकर शेती होती आणि घरामध्ये दोन मुलं आणि दोन मुली होत्या आणि ह्या सगळ्यांची जबाबदारी आणि एवढं मोठं कर्ज, मग ह्या सगळ्या कर्जाला कंटाळून शेवटी शेतकऱ्यांना काय केलं, आत्महत्या केली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिलं कारण आहे कर्जबाजारीपणा. तर शेतकरी कर्जबाजारी का होतो किंवा शेतकऱ्यांना पैसा का लागतो किंवा पैसा म्हणजे कर्ज म्हणजे कर्जबाजारीपणा म्हणजे काय, एखादं कर्ज घेणं आणि ते कर्ज न फेडणं, परत कर्ज घेणं, परत कर्ज न फेडणं, ह्याच्यामुळे काय होतं, ते कर्जाचा एक थर बनतो आणि त्याला कर्जबाजारीपणा म्हणतो. मग शेतकरी कर्ज का घेतो, शेतकऱ्यांना पैसा का लागतो, तर बघा, शेतकऱ्यांना जर शेतामध्ये चांगलं पीक घ्यायचं असेल तर चांगलं बियाणं लागतं, त्यासाठी चांगली खतं लागतात, शेतामध्ये अवजारं वगैरे लागतात, याशिवाय शेतामध्ये विहीर वगैरे किंवा पाण्याच्या सुविधा किंवा सिंचनाच्या सुविधा कराव्या लागतात किंवा चांगली कीटकनाशकं मारावी लागतात, कारण आजकाल सगळी रासायनिक शेती असल्यामुळं कधी मोठ्या प्रमाणामध्ये कीटकांचा हल्ला होऊ शकतो, त्यामुळे कीटकनाशकं लागतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवरती खूप खर्च लागतो, ह्याला आपण उत्पादन खर्च असं म्हणतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीसाठी काय बियाणं, खतं, कीटकनाशकं, अवजारं किंवा कधी कधी शेतामध्ये जे शेतमजूर काम करतात त्यांची मजुरी, ह्याच्यावर जास्त पैसा खर्च करावा लागतो. मग हे सगळा पैसा खर्च करण्यासाठी या शेतकऱ्याला काय लागतं, मग कर्ज लागतं. म्हणजे तो काय करतो, एखाद्या व्यक्तीकडनं कर्ज घेतो आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे बियाणं, खतं, कीटकनाशकं किंवा मजुरांना शेतामध्ये राबवून शेतामध्ये किंवा स्वतः शेतामध्ये काम करून तो शेतातनं अन्नधान्य किंवा पीक वगैरे काढतो. पण कधी कधी काय होतं, आता समजा हे पीक काढलं, पीक बाजारामध्ये आलं आणि पिकाला चांगला भाव मिळाला तर हे जे काही पैसा मिळेल तो पैसा तो ज्याच्याकडनं कर्ज घेतले त्याला तो वापस करू शकतो. पण नेमकं होतंय काय, हे जेव्हा पीक हे पिकासाठी हा शेतकरी जेव्हा खर्च करतो आणि जेव्हा पीक काढणीला येतं त्यावेळेस काय होतं, कधी कधी पाऊस पडतो, कधी कधी पिकाला भावच मिळत नाही. मग ह्याच्यामुळे काय होतं, जे काही कर्ज म्हणजे शेत पिकामधनं जो काही पैसा येऊन जो काही कर्ज फेडायचं होतं ते कर्ज फेडायचं मागं राहून जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा दहा हजार रुपये कर्ज घेत असेल आणि त्याच्या पिकाला समजा पाच हजार रुपये भाव मिळाला तर तो पाच हजार रुपये समजा त्याने कर्ज फेडण्यासाठी टाकले तर फक्त पाच हजार रुपये त्याचे आणखी कर्जाचे राहिलेले आहेत. पुढच्या वर्षी पण सेम होतं, मग पुढच्या वर्षी पण तो एखाद्या सावकाराकडनं किंवा एखाद्या बँकेकडनं कर्ज घेतो. मग पुढच्या वर्षी पण सेम, समजा पिकाला भाव नाही मिळाला, पीकच नाही आलं तर काय होणार आहे की हा कर्जाचा डोंगर वरची म्हणजे दरवर्षी हा वाढताना दिसून येत असतो. मग ह्याच्यामुळे काय होतं, म्हणजे दरवर्षी जर कर्ज तो थोड्या प्रमाणात जरी फेडत नसला तरी ते कर्ज वाढत जातं. मग एकदा कर्ज वाढत गेलं की मग पुन्हा बँक कर्ज देणं बंद करते. मग अशा वेळेस त्याला काय करावं लागतं, सावकाराकडनं कर्ज द्यावं लागतं. मग सावकार लोक कर्ज देताना काय करतात, पन्नास टक्के, कधी कधी साठ टक्के, म्हणजे विदर्भामध्ये बऱ्याचदा असं पण दिसून आले की काही काही सावकारांनी सत्तर ऐंशी टक्क्यांनी किंवा कधी कधी शंभर टक्क्यांनी, म्हणजे समजा तुम्ही शंभर रुपये कर्ज घेतलात किंवा समजा एखाद्या शेतकऱ्याने दहा हजार रुपये कर्ज घेतलं तर शंभर टक्के व्याजदरानुसार त्याला वीस हजार रुपये रिटर्न करावे लागायचे. म्हणजे अशा पद्धतीनं काय होतं की या सगळ्या गोष्टीमुळं शेतकऱ्यांचं कर्जाचं किंवा कर्जाचा डोंगर वरचीवर वाढत आहे. म्हणजे का तर अनियमित पाऊस किंवा हवामानातील बदल, कीड प्रादुर्भाव याच्यामुळे काय होतं की पीक हातामध्ये येत नाही. पीक हातामध्ये येत नाही म्हणजे पीक बाजारामध्ये तो विकू शकत नाही, त्याच्यामुळे त्याला पैसा मिळू शकत नाही आणि त्यामुळे मागचं कर्ज तो फेडू शकत नाही. मग अशा वेळेस त्याला एकच ऑप्शन मिळतं उरतं, ते म्हणजे या सगळ्या कर्जातून जर मुक्त व्हायचं असेल तर आत्महत्या हा त्याला एक पर्याय दिसतो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. किंवा जर तुम्ही शेतकरी आत्महत्येची जर कारणं बघितलीत तर जवळपास पंच्याण्णव टक्के शेतकरी आत्महत्येचं एक कारण आहे, ते म्हणजे कर्जबाजारीपणा. यानंतर बघू कर्जाचा दुरुपयोग. बघा, शेतकऱ्याला दोन प्रकारचं कर्ज मिळतं, एक म्हणजे पीक कर्ज आणि दुसरं म्हणजे शेती कर्ज. आता पीक कर्ज म्हणजे काय असतं, त्या सीझनसाठी मिळालेलं असतं. म्हणजे समजा तुम्ही रब्बी सीझनसाठी किंवा खरीप सीझनसाठी समजा आम्हाला ते पिकासाठी कर्ज लागणार आहे असं जर तुम्ही बँकेकडे गेलात तर बँक काय करते, तुम्हाला दहा हजार पंधरा हजार रुपये म्हणजे ते पीक लावण्यासाठी, म्हणजे तुम्हाला खतं, अवजारं किंवा सिंचनाच्या सुविधा असतील किंवा मजुरांचा मजुरी खर्च असेल, ह्या ह्याच्या उद्देशाने एक तात्पुरतं म्हणजे एक थोड्याशा पैशाचं तुम्हाला एक कर्ज देतं, त्याला पीक कर्ज म्हणतात. आणि शेती कर्ज म्हणजे समजा कोणाला शेतामध्ये नवीन माती टाकायची आहे, शेतामध्ये विहीर पाडायची आहे किंवा शेतामध्ये साठी एखादं ट्रॅक्टर घ्यायचा आहे किंवा शेता नवीन शेत खरेदी करायचं आहे, तर यासाठी शेती कर्ज. म्हणजे दोन प्रकारचं, पीक कर्ज आणि शेती कर्ज. पण शेतकरी लोक काय करतात आजकाल की पीक कर्ज घेतात किंवा शेती कर्ज घेतात, पण त्याचा वापर करताना काय करतात की म्हणजे त्याचा वापर करताना एखाद्या समजा घरामध्ये काही धार्मिक विधी असतील, कोणाचं लग्न असेल, मुलाबाळांची मुंज असेल किंवा अजून काही देव देवधर्माची कार काम असेल, म्हणजे घेते घेताना पीक एका उद्देशाने घेणं आणि त्याचा खर्च वेगळ्या उद्देशाने करणं. मग बँकेकडे काय अपेक्षित असतं की बँक काय काय अपेक्षेने देतं की शेतकरी पीक कर्ज घेईल, पीक लावेल, पीक काढल्याच्या नंतर जे काही पैसे त्याला मिळतील त्यातनं आपलं कर्ज वापस करेल, अशी बँकेची अपेक्षा असते. किंवा शेती कर्ज देताना त्यांची अपेक्षा असते की शेतकरी नवीन शेती खरेदी करून शेतातलं उत्पादन वाढवेल आणि त्या उत्पन्नात नवीन पैसे आले की ते आपले पैसे वापस करतील, असं बँकेचं एक उद्देश असतो. पण काय करतात शेतकरी, हे त्याचा म्हणजे कर्ज पुरवठा केला जातो पण त्याचा योग्य वापर केला जात नाही. म्हणजे पीक कर्ज घ्यायचं आणि मुलाचं लग्न करायचं, किंवा शेती कर्ज घ्यायचं मुलीचं लग्न करायचं किंवा मुलाचं शिक्षण करायचं, म्हणजे कर्जाचा उपयोग योग्य कारणासाठी होत नाही. म्हणजे मुलीचं शिक्षण झालं, मुलाचं मुला मुलाचं लग्न झालं, पण जर तेच कर्ज जर त्यांनी शेतीसाठी वापरलं असतं तर करू शकले असते. पण कर्जाचा दुरुपयोग होताना तुम्हाला जास्त दिसून येत असतो. आणि मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये बघा हुंडा पद्धती पण खूप प्रचंड आहे. म्हणजे एखादा समजा साधा जरी शाळेमध्ये समजा एखादा व्यक्ती काहीतरी कामाला आहे किंवा सरकारी नोकरीमध्ये आहे तर त्याला वीस वीस पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस लाख रुपये हुंडा दिला जातो. मग ही हुंड्याची रक्कम कुठून आणतात हे शेतकरी? अशा ह्या कर्ज वगैरे घेतात, पीक कर्ज किंवा शेती कर्ज म्हणून, आणि हा हुंडा देतात, मुलींचं लग्न करतात. मग ह्या शेतकऱ्यांकडे पैसाच राहत नाही, मग कर्ज वापसच करू शकत नाहीत. मग काय होतं, कर्जबाजारीपणाचा डो कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांवरती उभा राहतो. तर म्हणजे काय की कर्जाचा दुरुपयोग करणं, मग कर्जाचा दुरुपयोग केला की ते कर्ज वापस करू शकत नाही. आणि एक त्याच्यानंतर तिसरं कारण आहे की वाढता उत्पादन खर्च आणि अत्यल्प भाव. आणि हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे. म्हणजे शेतीविषयी जे एम एस स्वामीनाथन म्हणजे शेतीतज्ञ जे असतील किंवा एक दलवाई कमिटी एक भारत सरकारनं शेतकऱ्यांच्या उत्पन्नासंदर्भात म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट कसं करू, या समितीचं एक म्हणजे कॉमन ऑब्झर्वेशन असं आहे की वाढता उत्पादन खर्च म्हणजे उत्पादन घेण्यासाठी खर्च खूप वाढत आहे. आता फॉर एक्झाम्पल बघा, मराठवाडा आणि विदर्भामध्ये त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये सोयाबीन पीक सध्याला जास्त घेतलं जातं. तर सोयाबीन पिकाचा उत्पादन खर्च वाढत आहे. म्हणजे काय की सोयाबीनसाठी चांगलं बियाणं घ्यायचं आहे तुम्हाला, चांगली खतं घ्यावं लागतात, चांगली कीटकनाशकं घ्यावं लागतात. आणि आता बघा सोयाबीन तुम्ही लागवड केली तर आता सोयाबीन काढताना तुम्हाला पर एकरी साडेचार हजार पाच हजार रुपये देऊन तुम्हाला ते सोयाबीन काढून घ्यावं लागतं. म्हणजे सोयाबीन अजून तिची हार्वेस्टिंग पण केली नाही, म्हणजे तिची रास पण केलेली नाही, तरी सुद्धा तुम्हाला इथपर्यंत एवढा उत्पादन खर्च होतोय. मग तुमची समजा रास झाली तर तुम्हाला ते एखाद्या टेम्पोमध्ये नेऊन बाजारामध्ये विकावं लागतं, मग त्या टेम्पोचा खर्च, त्या वाहतुकीचा खर्च, म्हणजे हा शेतामधला शेतमाल काढून तो बाजारात विकेपर्यंत जो काही खर्च होतो त्याला आपण उत्पादन खर्च म्हणतो. आणि हा उत्पादन खर्च एवढा वाढतोय एवढा वाढतोय म्हणजे बघा सध्याला जर सोयाबीनचे भाव बघायला गेले तर सध्याला बाजारामध्ये साडेचार हजार रुपये पर क्विंटल सोयाबीन जात आहे. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भातलं सांगतोय, त्यातल्या त्यात मराठवाड्यातलं स्पेशल, मराठवाड्यात सोयाबीन पीक जास्त घेतलं जातं. तर सोयाबीनच्या एक एकरची काढणी काढण्यासाठी जे मजूर लोक आहेत ते पाच हजार रुपये भाव घेत आहे, म्हणजे पाच हजार रुपये पर एकरला घेतात. आणि सोयाबीनला बाजारात भाव किती मिळतोय, साडेचार हजार रुपये. म्हणजे काय, उत्पादन खर्च जास्त आहे आणि अत्यल्प भाव मिळत आहे. मग शेतकऱ्यांना काही फायदा होईल का?
म्हणजे शेतकऱ्यांकडे काही पैसेच उरणार नाहीत. म्हणजे ना ते कर्जफेड करू शकतील ना कुटुंबाच्या दैनंदिन गरजा भागवू शकतील. म्हणजे हा उत्पादन खर्च वरचेवर वाढताना दिसून येत आहे. म्हणजे नवनवीन आता काय रासायनिक शेतीमुळे काय होतं की शेतीमध्ये नवनवीन कीटकांचा म्हणजे उदय होत असतो किंवा नवनवीन कीटकांचा अटॅक होतो. मग तुम्हाला चांगली क्वालिटीची कीटकनाशकं वापर वापरली तरच तुमच्या शेतामध्ये उत्पादन येऊ शकतं. मग चांगली कीटकनाशकासाठी तुम्हाला जास्त पैसा खर्च करावा लागतो. जास्त पैसा खर्च करणं म्हणजे काय, उत्पादन खर्च वाढणं. आता ठीक आहे, तुम्ही उत्पादन खर्च करून तुम्ही चांगलं पीक घेतलात, सगळ्या गोष्टी घेतलात, पण तुम्हाला त्याला बाजारामध्ये भावच मिळत नाही. म्हणजे सरकारनं एम एस पी सोयाबीनसाठी अठ्ठेचाळीसशे रुपये किंवा एकोणपन्नासशे रुपये, म्हणजे सध्याला सोयाबीनची एम एस पी किंवा न्यूनतम आधारभूत किंमत चार हजार नऊशे रुपये आहे. पण बाजारामध्ये जर तुम्ही गेलात, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोस्टली शेतकरी लोक काय करतात, त्यांचं शेतमाल देत असतात, त्यांना पंचेचाळीसशे रुपयाच्या वर कुणीच भाव देत नाही. म्हणजे सरकारनं जी काही किंमत जाहीर केली आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीला शेतकऱ्यांना तो शेतमाल विकावा लागतो. म्हणजे काय, अत्यल्प कमी भाव त्या शेतकऱ्यांना मिळत आहे. मग याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड प्रमाणामध्ये होतं. आणि हे फक्त सोयाबीनसाठी नाही तर सगळ्याच पिकांसाठी असं होताना दिसून येत आहे. म्हणजे तुम्हाला पैसा जास्त खर्च करावा लागतो आणि तुम्हाला जेव्हा शेतीसाठी आणि मिळताना अत्यंत कमी पैसा मिळतो, म्हणजे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना हे जे काही शेती करणं जे आहे ते तोट्यामध्ये चाललेलं आहे. म्हणजे त्याच्यापेक्षा एखादा बिझनेस केलेला बरा असा लोकांना वाटतं. आणि ह्या ह्या ह्याच्यामुळे काय होतं, म्हणजे बघा इथं एम एस पी ठरवून दिलेली असताना सुद्धा ते शेतकऱ्यांना मिळत नाही. किंवा मग शेतकऱ्यांना जर पैसा जर जास्त मिळाला नाही तर शेतकरी काय करणार, पुढच्या वर्षी समजा समजा जास्त पैसा मिळाला तर शेतकरी समजा एखादी विहीर पाडला असता, एखादा बोर पाडला असता, किंवा शेतामध्ये नवीन माती टाकली असती, नवीन शेती खरेदी केली असती. पण जर त्यांना कमीच पैसे मिळत असतील तर शेतामध्ये गुंतवणूक करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा असेल का, तर मिळणारच नाही. म्हणजे शेतामध्ये जर गुंतवणूक केली तर शेताची शेतीची उत्पादकता वाढू शकते, पण जर असा कमी जर भाव मिळाला तर शेतकऱ्यांना शेतामध्ये गुंतवणुकीसाठी पैसा मिळणार नाही. आता यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे बघा सततची नापिकी. आता मराठवाडा आणि विदर्भ जो महाराष्ट्रातला जो शेतकरी आत्महत्येचा पट्टा आहे या भागामध्ये बाराही महिने पाणी मिळेल किंवा बाराही महिने शेतीसाठी पाणी असेल अशा सिंचनाच्या सुविधेचा अभाव आहे. म्हणजे आपल्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये बघा सिंचनासाठी कॅनल वगैरे तयार केले आहेत, पण मोठी धरणं नसल्यामुळे काय त्या कॅनलला पाणीच नाहीये. म्हणजे आता बघा महाराष्ट्रातला जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये कालवे किंवा नद्या वगैरे असल्यामुळे काय आहे, शेतकऱ्यांना बाराही महिने शेती करता येत असते. आता बाराही महिने शेती म्हणजे काय, आता जसं समजा आता मराठवाडा विदर्भातली जी ऑलमोस्ट जास्त शेती आहे ती पावसाच्या पाण्यावरती अवलंबून आहे. म्हणजे पाऊस पडला तरच शेतीमध्ये पीक येतं, पाऊस नाही पडला पीक गेलं हातचं. म्हणजे समजा सुरुवातीला पाऊस पडला, आपण पेरणी केली, मध्ये पाऊसच नाही पडला किंवा अचानकपणे नंतर पाऊस पडला, म्हणजे मध्ये पीक मरून गेल्याच्या नंतर जर पाऊस पडला तर काही फायदा आहे का, नाही. म्हणजे काय की जर सिंचनाच्या सुविधा असतील तर फॉर एक्झाम्पल पश्चिम महाराष्ट्र बघा, समजा त्यांना पावसाळ्यात पाऊस नाही पडला तर ॲटलीस्ट नदीचं पाणी ते घेऊन शेती करू शकतात, किंवा हिवाळ्यामध्ये जे रब्बी पिकासाठी जे पाणी लागणार आहे ते सुद्धा या सिंचनाचा वापर करून ते पाणी घेऊ शकतात, किंवा उन्हाळ्यामध्ये पण त्यांना जर सिंचनाचा जर सुविधा असेल तरी उन्हाळ्यात पण ते पीक घेऊ शकतात. म्हणजे तीन पिकं ते वर्षातून घेऊ शकतात. पण आता मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना जर पाण्या म्हणजे सिंचनाच्या सुविधा जर नसतील तर फक्त पावसाळ्यातलं एकच पीक ते घेऊ शकतात. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याला समजा पावसाळ्यात जर समजा पा-, समजा सिंचनाच्या सुविधा आहेत, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सिंचनाच्या सुविधा आहेत, जर समजा पावसाळ्यात पाऊस नाही पडला तर ते हिवाळ्यातलं पीक घेणार. हिवाळ्यात जर समजा काही इश्यू झाले, पाऊस समजा शेतातलं पीकच नाही आलं तर उन्हाळ्यातल्या पिकावरती त्यांचं जग म्हणजे जगू शकतात. पण मराठवाडा आणि विदर्भामध्ये कसं आहे, एकतर सिंचनाच्या सुविधा नसल्यामुळे काय होतं, समजा पावसाळ्यातलं पीक जर हातचं गेलं तर त्यांच्या नंतर शेतामध्ये पीकच येत नाही किंवा त्यांना पैसेच मिळत नाहीत. ह्याच्यामुळे काय होतं की महाराष्ट्र म्हणजे मराठवाड्यातल्या शेत मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना सतत नापिकीला सामोरं जावं लागत आहे. आलं लक्षात? यानंतर बघूया आपण अल्प जमीन धारणा क्षेत्र. म्हणजे महाराष्ट्रातली दोन हजार पंधरा सोळाच्या कृषी जनगणनेनुसार जमीन धारणा क्षेत्र किती आहे, तीन पॉईंट एक पॉईंट तीन चार हेक्टर, म्हणजे साधारणतः तीन ते साडेतीन एकर. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याकडे तीन ते साडेतीन एकर जमीन आहे असं समजलं जातं. आता तीन ते साडेतीन एकर मधल्या जमिनीवरती शेतकऱ्यांना काय काय घेतलं पाहिजे, म्हणजे बघा जुन्या काळामध्ये कसं असायचं की म्हणजे आपापल्या घरच्या म्हणजे घर घरामध्ये जेवढं काही लागेल तेवढ्या पद्धतीने म्हणजे गहू, ज्वारी, तांदूळ असं शेतकरी लोक घ्यायचे आणि आपल्या घरच्या दैनंदिन गरजा भागल्या भागितल्या पाहिजे असं शेतकऱ्यांना वाटायचं. पण आजकाल काय होतंय म्हणजे नंतरच्या काळामध्ये काय झालं की शेत शेतीचं डिव्हिजन होत गेलं, म्हणजे नेक्स्ट जनरेशनला लँड होल्डिंग हळूहळू कमी होत गेली आणि ही आता तीन साडेतीन एकरवरती आलेली आहे. मग तीन साडेतीन एकरमध्ये एखादा शेतकरी समजा एका एकरमध्ये गहू, एक एकरमध्ये ज्वारी, एक एकरमध्ये सोयाबीन असं तर घेऊ शकणार नाही. आणि किंवा समजा त्याला हे म्हणजे समजा त्याला एखादी सिंचनाची सुविधा असेल तर तीन एकरसाठी एखादा शेतकरी विहीर पाडेल हे पण शक्य नाही, कारण तीन एकरमध्ये एवढा पण पैसा मिळत नाही की ते एखादी विहीर पाडेल किंवा बोर पाडेल. म्हणजे काय, जमीन धारणा कमी असल्यामुळे काय होतं की कमी पीक येतं. आता समजा एखादा जर शंभर एकरवाला शेतकरी असेल तर तो साठ सत्तर एकर जरी शेती जर त्यांनी राबवली तरी साठ सत्तर एकर एकरमध्ये त्याचं उत्पादन जास्त निघतं, त्याला जास्त पैसा मिळतो. पण समजा तीन एकरमध्ये समजा एखाद्या वर्षी पाऊसच नाही पडला किंवा एखाद्या वर्षी पिका ना म्हणजे समजा एखाद्या वर्षी कीटकनाशकाचा हल्ला झाला किंवा एखाद्या वर्षी पीक सगळे जळून गेले तर त्या तीन एकरमध्ये त्या शेतकऱ्याला काहीच पीक नाही आलं तर काय होतं, त्याला पूर्णपणे नुकसानीला सामोरं जावं लागतं. तर अल्प जमीन धारणा हे सुद्धा शेतकऱ्यांचं शेतकरी आत्महत्येचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि दुसरं, मराठवाडा आणि विदर्भातले जे शेतकरी आहेत हे शेतकरी शेतीशिवाय दुसऱ्या गोष्टी करत नाहीत. म्हणजे आता बघा बिहारमध्ये, उत्तर प्रदेशामध्ये पण अल्प जमीन धारणा क्षेत्र आहे. म्हणजे काही काही असे लोक आहेत की ज्यांच्याकडे अर्धा एकर, अर्धा बिघा, दोन एकर अशी पण जमीन आहे, पण ते शेतकरी आत्महत्या करतायत का नाही, कारण ते लोक काय करतात, शेतीशिवाय दुसऱ्या एखाद्या म्हणजे अल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ इन्कम म्हणजे दुसरा एखादा उत्पन्नाचा सोर्स शोधतात. म्हणजे बघा युपी बिहारमधले लोक तुम्हाला महाराष्ट्रातल्या एखाद्या उद्योगामध्ये काम करताना दिसतील किंवा आपल्या शहरामधल्या छोट्या मोठ्या उद्योगामध्ये पण तुम्हाला हे लोक काम करताना दिसतील. पण आपला जो मराठवाडा आणि विदर्भातला जो शेतकरी आहे, ॲटलिस्ट दोन एकर किंवा तीन एकर जरी शेती असली तरी शेतीशिवाय बाकी काही करायचं नाही, आपण शेती भली आणि आपण भला अशा भ्रमामध्ये ते जगत आहेत. त्याच्यामुळे काय होतं, शेतीतलं उत्पन्न नसेल तर दुसरं उत्पन्न त्यांना मिळत नाही. दुसरं उत्पन्न मिळत नाही म्हणजे काय, त्यांना खर्च करण्यासाठी पैसे मिळत नाहीत किंवा मागचं कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसे होत नाहीत.
तर अल्प जमीन धारणा क्षेत्राला आता ह्याला तर काही म्हणजे नवीन शेती तर आपण देशामध्ये तयार करू शकत नाही, तर ह्याला एकच उपाय आहे, ते म्हणजे काय, अल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ इन्कम, म्हणजे शेतकऱ्यांनी शेतीशिवाय दुसरा पण काहीतरी जोडधंदा बघितला पाहिजे. पण असं होताना तुम्हाला मराठवाडा विदर्भामध्ये दिसत नाही. त्यामुळे काय होत आहे की कमी जमीन धारणामुळे कमी उत्पादन मिळतं, कमी उत्पादनामुळे कमी पैसे मिळतात, कमी पैशामुळे शेतकऱ्याला शेतामध्ये गुंतवणूक करण्यासाठी नवीन पैसा मिळत नाही. त्याच्यामुळे काय करावं लागतं, पुढच्या वर्षी नवीन कर्ज घ्यावं लागतं, नवीन कर्ज पण देत नाही जर जुनं कर्ज फेडलं नाही तर, त्याच्यामुळे कर्जाचा डोंगर वाढत जातो. लक्षात. याच्यानंतर आहे कौटुंबिक समस्या. आता बघा सगळ्यात कौटुंबिक समस्येमध्ये आजारपण, म्हणजे बघा आधी कधी कधी असं म्हटलं जातं की एखाद्याचं नशीब जर खराब असेल तर बऱ्याच गोष्टी वाईट घडत असतात. म्हणजे प्रामुख्याने जे शेतकरी लोक असतात त्यांच्या घरामध्ये त्यांचे म्हातारे आई वडील असतील किंवा कधी कधी बायको किंवा कधी कधी ते स्वतः कुठल्या ना कुठल्या आजाराने ते ग्रस्त असतात. आता हे लोक आजारी काय पडतात, कारण कसं असतं की आता समजा शहरातला एखादा व्यक्ती असेल, त्याला सर्दी झाली, खोकला झाली, ते लगेच दवाखान्यात जातात. पण शेतकऱ्यांचं कसं असतं, शेतकऱ्यांना समजा शेतामध्ये समजा त्याला विळा लागला किंवा समजा त्याला काही औषधं वगैरे त्याचा समजा हे झाला तर ते शेतकरी काय करतात, ठीक आहे नंतर बघू, नंतर बघू, नंतर बघू. ह्याच्यामुळे काय होतात, त्यांना प्रदीर्घ स्वरूपाचे आजार जुडतात. मग प्रदीर्घ स्वरूपाच्या आजारासाठी जास्त पैसा किंवा जास्त ट्रीटमेंट घ्यावी लागतात. अशा आजारावर जास्त पैसा खर्च करावा लागतो. म्हणजे शेतकऱ्यांनी जर समजा लवकरात लवकर जर त्या आजारावरती जर उपाय केला असता तर लवकरात लवकर ते संपलं असतं. पण शेतकरी लोक काय करतात, नाही ह्याच्यानं काय होतं, नाही आपण नंतर बघू, ह्याच्यामुळे काय होतं, तो आजार जडत जातो आणि असे हे दीर्घ स्वरूपाचे आजार होतात. म्हणजे कोणाला कॅन्सर होतो, कोणाला डायबिटीजचा प्रॉब्लेम होतो किंवा कोणाला पाठीचा पाठ पाठदुखीचा त्रास होतो. म्हणजे अशा पद्धतीचे जे प्रदीर्घ स्वरूपाचे आजार होतात त्याच्यावर उपाय करण्यासाठी पण तुम्हाला प्रदीर्घ पैसा खर्च करावा लागतो. एकतर शेतकऱ्याला शेतातून उत्पन्न मिळत नाही, मग ह्या सगळ्या आजारपणावर खर्च करण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागतं, दुसऱ्याकडनं कोणाकडनं तरी कर्ज घ्यावं लागतं. आणि तुम्ही बघा शेत शेतकऱ्यांच्या घरामध्ये मोस्टली कोण ना कोण आजारी असतं, म्हणजे म्हातारी आई वडील असतील किंवा ते स्वतः असतील किंवा त्यांची मुलं असतील किंवा कधी कधी जनावरांचं पण आजारपण असतं. म्हणजे ह्या गोष्टीमुळे काय आहे की या गोष्टीवरती पण शेतकऱ्यांना शेतीशिवाय खर्च करावा लागतो. यानंतर बघा शिक्षणावरचा खर्च. आता बघा शेतकऱ्यांना जेव्हा लक्षात आलं की शेती करून आपल्याला एवढं पण उत्पन्न मिळत नाही की आपण आपल्या दैनंदिन गरजा भागू, म्हणून शेतकरी लोक काय करतात, आपल्या मुलाला कसल्याही परिस्थितीत शिकवायला तयार होतात. म्हणजे काय करतात बरेच शेतकरी तर आपल्या शेतावरती म्हणजे शेत शेत गहाण ठेवून मुलांना शिक्षण देतात. पण काय होतंय, मुलं शिक्षण घेत आहेत, म्हणजे मुलगा इंजिनियर बनतो, डॉक्टर बनतो. आता इंजिनियर बनणाऱ्या मुलाला नोकऱ्याच मिळत नाहीत. म्हणजे एवढं शेत गहाण ठेवून ज्या शेतकऱ्यांना आपल्या मुलाला सांभाळलं त्या मुलाला जर रोजगारच मिळत नसेल तर काय होतं की या शेत हा शेतकरी निराश होतो आणि मग आत्महत्येसारखं त्याला पाऊल उचलावं लागतं. त्यानंतर आहे की वाढती व्यसनाधीनता. मग काय होतं, घरामध्ये कोणतरी आजारी पडलेला आहे, शेतामध्ये पीक येत नाहीये किंवा मुलांना शिक्षण घेऊन नोकरीच लागत नाहीयेत, ह्या सगळ्या टेन्शनमुळे काय करतात शेतकरी व्यसनाधीनचे व्यसनाधीनतेच्या मागे लागतात. मग मोस्टली जे दारूचं ॲडिक्शन आहे तर हे मोस्टली या सगळ्या टेन्शनमुळे शेतकरी दारूच्या व्यसनामध्ये लागतो. मग एकतर बघा मुलाच्या शिक्षणावर खर्च करावा लागतो, घरातल्या व्यक्तींच्या आजारपणावर खर्च करावा लागतो, शेतीमध्ये पण थोडाफार खर्च करावा लागतो आणि सोबत मग दारूचा पण खर्च त्याच्यामध्ये वाढतो. म्हणजे आहे त्या खर्चामध्ये या व्यसनाधीनतेमुळे अजून खर्च वाढतो. मग अशा वेळेस काय होतं, शेतकऱ्यांना पैसा अजून लागतो, मग अजून कर्ज घेतात, अजून कर्जाचा डोंगर तयार होतो आणि कर्ज कर्ज कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्याला एका दिवशी लक्षात येतं की आता आपल्याकडे एवढं कर्ज झालंय, ते कर्ज आपण तर फेडू शकतच नाही, पण आपला मुलगा पण फेडू शकणार नाही. अशा वेळेस शेतकरी हतबल होतो आणि आत्महत्येसारखं पाऊल उचलतो. यानंतर अ, काही शेतकरी आत्महत्यावरचे उपाय आहेत ते आपण पुढच्या तासाला किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. Thank you.